नमस्कार मित्रांनो, आज राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाची सुप्रीम कोर्टात सुनावणी होती. या सुनावणीस सुप्रीम कोर्टात शरद पवार यांचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी त्यांचे प्रकरण सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यापुढे मेन्शन केले. मेन्शन केले असता धनंजय चंद्रचूड यांनी असे सांगितले की अजित पवार व त्यांच्या एक्केचाळीस आमदारांच्या विरुद्ध नोटीस बजावण्यात येईल व पुढच्या तारखेला म्हणजे लवकरात लवकर तारीख ठेवून हे प्रकरण सुप्रीम कोर्टात मेंटेनेबल आहे की नाही हे तेव्हाच ठरवण्यात येईल. तसेच अजित पवार यांच्या गटाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाविरुद्ध बॉम्बे हायकोर्टमध्ये याचिका दाखल केली आहे, तर शरद पवार यांच्या गटाने राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाविरुद्ध सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केलेली आहे. आता हे बघणे औत्सुक्याचे आहे की हे केस कुठे चालते व या केसचा निकाल काय लागतो व कोणाचे आमदार अपात्र होतात. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.